ते तेव्हा एकीकडे राज्य सरकारच्या पातळीवरती, स्थानिक प्रशासनाच्या पातळीवरती कडू गोळी म्हणून अनेक निर्बंध लादण्यात येत आहेत, दुसरीकडे जनजागृतीचे प्रयत्न देखील मोठ्या प्रमाणात केले जात आहेत कोरोना संदर्भातल्या. असाच एक व्हिडिओ आहे यवतमाळचे शोले, जो सध्या प्रचंड व्हायरल झालेला आहे. कोरोनाबाबत जनजागृती करण्यासाठी या यवतमाळच्या शोलेमध्ये काय ट्रिक वापरण्यात आली आहे बघूया.
<laughs> का बेहेंबाड थुत्रे हो? उमरखेड पुसद पासून तर मोर्शी रोड पर्यंत आणि बुलढाणा पासून तर वर्धा पर्यंत लोक मा नाव घेतलं की तर भीतात. भैताड बेलने आणि भूताचे चोलने. लेकाच्या वयाची तुम्हाला सजा मिळेल, जरूर सजा मिळेल. <laughs>
सोशल मीडियावर सध्या यवतमाळचे शोलेचा हा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय. डाकू डबल सिंग झाला अक्कल सिंग नावाचा हा लघुपट कोरोना जनजागृतीसाठी बनवण्यात आलाय. लोकांना हा लघुपट अधिक जवळचा वाटावा यासाठी वऱ्हाडी डायलॉगचा तडका यात देण्यात आलाय.
म्हणजे कोरोना हाय केवढा
कोरोना किती भयंकर आणि भीषण आहे हे या लघुपटातून अधोरेखित करण्यात आलंय.
सरदार, तसा तो हवेतच राहते म्हणते, पण कोणाच्या तरी नाकातून तोंडातून पसरते म्हणते.
सरदार, आम्ही तिघांना तुमचं नाव मातीत नाही मिसळवलं, ते कोरोनाच्या बच्च्यानं तुमचं नाव मातीत मिसळवलं.
सरदार, हा लय डेंजर व्हायरस आहे. अहो, तुम्हाला तर आपल्या पट्ट्यातले पाच पंचवीस गावातले लोकच घबरावते, पण याले अमेरिकेपासून तर पाकिस्तान पर्यंत, चायना पासून इटली पर्यंत, त्यात आपला हिंदुस्थान बी, सारे देश घबरावून राहिले याले. हा.
शोलेचं अजूनही जनसामान्यांवर गारूड आहे. त्यामुळेच आनंद कसबे यांनी लघुपट तयार करण्यासाठी शोले सिनेमाची निवड केली.
सजा मिळेल, याची जरूर सजा मिळेल.
आम्ही जो लघुपट केला तो कालिया सांब्याचा संवाद जो आहे, कालिया गब्बर सिंग ह्या सीनवर एक चांगला लघुपट बनू शकतो हे माझ्या जेव्हा विचार सुरू झाले दिमागात, तर तेव्हा लक्षात आलं की याला जर आपण डेव्हलप केलं तर मग ते तीन चार दिवसात ती कन्सेप्ट पक्की झाली माझ्या मनात.
का बेहेंबाड थुत्रे हो?
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची भीती सामान्यांमध्ये आहे. अशावेळी हा लघुपट मनोरंजन आणि जनजागृतीचंही काम करतोय.
मी सरदार डब्बल सिंगचा अक्कल सिंग आहे.
श्रीकांत राऊतसह bureau report, Zee media, Yavatmal.
जसं मी माझ्या कुटुंबाची काळजी घेतोय तसं तुम्ही पण तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या.